आता बातम्या बघूया सविस्तररित्या. प्रश्न मंत्रीपदाचा नाही आहे, अस्तित्वाचा आहे असं भुजबळ यांनी म्हटलेलं आहे. आम्ही रस्त्यावर ही लढाई घेऊन जाऊ असं भुजबळ यांनी म्हटलेलं आहे. आपल्याला पाडण्यासाठी प्रयत्न झाले असा खुलासा सुद्धा भुजबळांनी केलेला आहे. बंधनं असली तरीही रास्ता मेरा है असं सुद्धा भुजबळ यांनी म्हटलं. मंत्रिमंडळात स्थान न मिळाल्यानंतर भुजबळ नाराज झालेले आहेत आणि त्यानंतर वेगवेगळ्या घडामोडी समोर येत आहेत. त्यांनी आपली नाराजी जाहीर बोलून देखील दाखवली होती. त्यानंतर त्यांनी समता परिषदेची बैठक घेतली आणि या बैठकीनंतर त्यांनी सभा घेतली आणि त्यामध्ये त्यांनी अनेक मुद्द्यांवर भाष्य केलं आहे. त्यामध्ये त्यांनी हे वक्तव्य केलेले आहेत. निवडणुका अजून संपलेल्या नाहीत, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका बाकी असल्याचं देखील भुजबळ यांनी म्हटलेलं आहे.